पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
मी आपल्याला एकच विनंती करू इच्छितो, आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धांना मानणारे, शांततेच्या मार्गावर चालणारे अनुयायी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर, त्यांच्या संविधानावर चालणारे एक सच्चे भीमसैनिक आहोत. सर, आता तिथे आमच्या बांधवांनी, भगिनींनी विषय मांडले, खूप चांगले विषय मांडले. चौदा तारखेला सर माझा जो मुद्दा आहे तो डायरेक्ट मांडतो. चौदा तारखेला असे आपण ड्रायडे असतो. सर, माझं तुमच्याकडे एक विनंती असेल की ड्रायडे असतानाही जो कोणी ब्लॅकने दारू विकत असेल, सर्वात पहिले त्याला तुम्ही उचला. तो कोणी असो सर, सर्वात पहिले सर्वात आधी त्याला उचला. कोणत्याही आंबेडकरी अनुयायाला वाटत नाही की आमच्या बाबासाहेबांची जयंती आम्ही दारू पिऊन साजरी करावी. आम्ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्साहात, आनंदात आणि जल्लोषातच साजरी करू, पण ती सन्मानाने आदरपूर्वक साजरी करू. आम्हाला वाटत नाही की आम्ही दारू पिऊ. कोणी येतो, एखादा येतो, काय येत असेल, काय नाव खराब होतं म्हणजे हा बाबा या समाजाच्या लोकांनी असं केलं, त्या समाजाच्या लोकांनी असं केलं, असं नाही सर. माझी विनंती परत तुम्हाला तीच आहे, कोणी ड्रायडेच्या दिवशी ब्लॅकने दारू विकत असेल, जर आम्हाला आढळून आलं सर, मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवेल, मी स्वतः व्हिडिओ पोहोचवेल सर. तो कोणी असो, तो कोणता भाई असो, कोणता दादा असो, कोणताही ब्लॅकने दारू विकणार असो, दोन नंबरचे धंदे करणार, कारण की तुम्ही सर संविधानाच्या मार्गावर चालून आपलं कर्तव्य निभावतात. तुमच्यापर्यंतही अशा गोष्टी यायला नकोय, म्हणून माझी पुन्हा पुन्हा तीच विनंती राहील, आपण फक्त त्या ड्राय डेच्या दिवशी ब्लॅकने दारू विकली जाणार नाही याची आपण दक्षता घ्याल. आणि बाळा भाऊने आता जो विषय मांडलाय ते नगरपालिकेचे अधिकारी इथे बसलेले आहे. साहेब, खरंच तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळचा जो रस्ता आहे तो त्वरित आपल्या माध्यमातून पूर्ण व्हावा. जसं सातारा जवळील सगळे रस्ते आत्ताच्या आत्ता पूर्ण झाले, तसे तिथे डांबरीकरण जर तुमच्या माध्यमातून उद्या सुरू होत असेल तर उद्याच्या उद्या, परवाच्या परवा करा, पण तो रस्ता लवकरात लवकर म्हणजे दुरुस्त व्हावा आणि चांगला व्हावा. फक्त डागडुजी नका करू सर, काय ते चिकट लावायचं आणि झालं काम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय आपण, एकशे बावन्न देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. आपण the biggest world festival आपण साजरा करतो. आपण तुम्ही जर बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे लोक आहात, आपण त्या संविधानाच्या मार्गावरच काम करतो नगरपालिकेत, तर ती विनंती आहे सर तुम्हाला, कारण की विनंतीच करू इच्छितो. आम्ही काय असे दाखतो धमक्या बिमक्या देऊन काम करा सर असं नाही बोलणार आहे आपल्याला, विनंतीच करतो सर, ते काम लवकर तुमच्या माध्यमातून उद्याच हो, मुख्य अधिकारीपर्यंत तुम्ही स्वतः पोहोचवा, नाहीतर मी उद्या भेटायला येतो त्यांना आणि ते काम लवकर मार्गी लावा, एवढंच बोलतो सर, थांबतो. जय हिंद, जय संविधान.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम की निकली सब.
राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.